नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर येथे दहा लाख शहाऐंशी हजार रुपयेचा गुटखा पोलिसांनी केला जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कार्यवाही, तिघा जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देशित केलेले आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे पथक तयार करून अवैध धंद्याची माहिती काढून त्यावर कार्यवाही करण्याची मोहीम राबविली जात आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला खात्रीशीर माहिती मिळाली की एका वाहनातून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थ अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी कर्नाटक ते परळी व्हाया अहमदपूर वाहतूक होणार आहे, अशी माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिरूर ताजबंदजवळ बाह्यवळण रस्त्यावर सापळा लावून प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारे वाहन टोयोटा कंपनीचे इनोव्हा क्रमांक एम एच चौवेचाळीस जी तेहतीस बावीस याची झडती घेतली असता त्यात प्रतिबंधक गुटखा आढळून आला. वाहनासह पोलिसांनी दहा लाख शहाऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करून मुस्तकीम खान इस्माईल खान पठाण, वय वर्षे पंचवीस, राहणार मलकापूर रोड, परळी, जिल्हा बीड, वसीम अक्रम पठाण, राहणार आझादनगर, परळी, जिल्हा बीड, सचिन गुट्टे, राहणार जमलापूर, परळी, जिल्हा बीड, अण्णा, राहणार कमलनगर, जिल्हा बीदर, कर्नाटक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास अहमदपूरचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे करीत आहेत. सदर कामगिरी वरिष्ठाचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात अंमलदार राहुल सोनकांबळे, युवराज गिरी, मोहन सुरोसे, मुन्ना मदने यांनी पार पाडली आहे.